त्याचप्रमाणे अतिशय शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा असलेला विषय, आपल्या महाराष्ट्रातील कारखाने चालू होऊन आज बरेच दिवस दीड महिना झालेले आहे. पंधरा नोव्हेंबरला कारखा कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झालेला आहे. खरं तर महाराष्ट्र शासनाने त्यावेळेस जो तर निर्णय घेतला तो अतिशय घिसडघाईमध्ये घेतलेला आहे. शेतकऱ्यांवरती नुकसानकारक तो निर्णय झालेला आहे. कारखान्यांचं गळीत हंगाम खरं तर हे ऑक्टोबर महिन्यामध्ये चालू व्हायला पाहिजे होतं, परंतु निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जो सरकारने त्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला पंधरा ऑक्टोबरला कारखाने चालू करण्याचा, दीड महिना लेट कारखाने चालू झाल्यामुळे आज ऊसांचे अक्षरशः पाचट झालेलं आहे, सरपण झालेलं आहे. कारण काही शेतकऱ्यांनी ज्या आर्ली व्हरायट्या लावलेल्या आहेत त्याचा तोडणीचा कार्यक्रम हा बारा महिन्याचा आहे. सोळा सतरा महिने झाले ते ऊस तुटलेले नाहीत. ज्या आडसाली लागवडी आहेत जून जुलैमधल्या ते एकोणीस वीस महिन्याचे ऊस झालेले आहे, ते सुद्धा ऊस आज तुटलेले नाही. एवढं होत असताना दीड महिना कारखाने लेट होऊन पंधरा नोव्हेंबरला कारखाने चालू झाले. आज तीस डिसेंबर तारीख आहे. दीड महिन्याच्या नंतर सुद्धा एकाही कारखान्याने पहिली उचल दिलेली नाही. मग त्यामध्ये आपल्या तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखाना असेल आणि आपल्याच तालुक्यातला ऊस जो आंबेगाव तालुक्यामधील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला जातो, ज्या कारखान्याकडे आदर्शवत अशा पाहिलं जातं, जे स्वतःला आदर्शवत समज समजतात, महाराष्ट्रात एक वेगळा ठसा त्या कारखान्यांचा आहे असे तेथील लोकप्रतिनिधी सांगतात, कारखाने चालवणारे सांगतात, परंतु त्यांनी सुद्धा पहिली उचल अद्यापर्यंत दिलेली नाही. माझी त्यांना विनंती आहे की आपण बत्तीसशे रुपये ते पस्तीसशे रुपयाच्या दरम्यान पहिली उचल ही शेतकऱ्यांना द्यावी. कारण या वर्षी जे ऊसा आपल्या ऊसाची एफ आर पीची रक्कम जवळपास तीन हजार रुपयाच्या आसपास जाते. त्याच्यामुळे आम्ही जी मागणी करतोय ही अवास्तव अजिबात नाही, वास्तवाशी निगडीत आहे. त्यांना जर त्यांच्यावरती शंका असेल तर त्यांनी व्ही एस आयच्या जे तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा आणि चर्चा करावी. परंतु पहिली उचल देताना विघ्नहर सहकारी साखर कारखाना असेल, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, यांनी पहिली उचल बत्तीसशे रुपये ते पस्तीसशे रुपये ही दिलीच पाहिजे. त्याच्या बाबतीमध्ये शेतकरी संघटना कुठल्याही बाबतीमध्ये तडजोड करणार नाही. त्याचप्रमाणे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचं जे गळीत हंगाम चाललेलं आहे हे अतिशय नियोजन शून्य चाललेलं आहे.
पाठीमागच्या कालखंडामध्ये पंधरा नोव्हेंबरला कारखाने चालू झाले. पाच दिवस ऊसाची तोड लेट चालू केली विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने. वीस नोव्हेंबरला कार तोड तोडलेला सुरुवात केली आणि गाळप पंचवीस तारखेला चालू केलं. चार पाच दिवस ऊसाच्या गाड्या त्या ठिकाणी नेऊन उभ्या केल्या. त्यामध्ये शेतकऱ्यांचं वजन बऱ्याच अंशी घटलेलं आहे. या याला दोषी कोण? त्यानंतर यांनी जी गव्हाण नवीन बनवायची, हे एप्रिल महिना झाल्याच्या नंतर मे महिन्यामध्ये ते काम करणं अपेक्षित होतं, त्यानुसार त्यांनी ते केलेलं होतं असं आम्हाला समजलेलं आहे. परंतु जोपर्यंत त्याची जाहीर वाच्यता होत नव्हती तोपर्यंत आपल्याला त्याच्यावरती काही बोलता येत नव्हतं. परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये जी आपली विशेष सर्वसाधारण सभा झाली, आपल्या कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं ज्या सभेमध्ये की सत्तावीस कोटी रुपये स्वनिधी टाकून आपण गव्हाणीचं काम चालू केलेलं आहे. जर तुम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये गव्हाणीचं काम चालू केलं असेल तर आज पाच ते सहा महिने झाले, गव्हाणीचं काम व्हायला पाच महिने लागतात का? त्यामध्ये असा फटका बसलेला आहे सर्वसामान्य ऊस उत्पादक शेतकऱ्याला. वीस महिने झाले ऊस तुटेनात. कारखान्याने ऊस तोडला, तो संगमनेरला पाठवला, ऊस भीमाशंकरला पाठवला, लोणी मावळाला पाठवला, पारनेरला, इतरत्र कारखान्यांना जे ऊस पाठवले त्याचा वाहतूक खर्च शेतकऱ्यांच्या बोकांडी. तेथील ऊस कारखान्यांची जी रिकव्हरी बेस आहे हा आपल्या कारखान्यापेक्षा दोन पॉईंटने कमी आहे, म्हणजे सहाशे ते सातशे रुपये टनाचं नुकसान या शेतकऱ्यांचं होणार आहे. याला दोषी कोण? दुसरी गोष्ट, तुम्ही जे स्लॅब पाडले, शेतकऱ्यांनी अर्ज केला माझ्या ऊसाला उणी लागली, माझा ऊस लवकर तोडावा, मला अशी अशी अडचण आहे, ऊस लवकर तोडावा, पंधरा दिवसाचा अवधी असेल तर तो टनाला पन्नास रुपये कपात करता, महिन्याचा अवधी असेल तर टनाला शंभर रुपये कमी करता, महिन्याच्या पुढे अवधी असेल तर टनाला तीनशे रुपये कमी करता. परंतु आज शेतकऱ्याला तुम्ही एवढ्या अडचणीत आले, ज्या ऊसाची कालमर्यादा सोळा महिन्यात तोडायची तो ऊस तोडायला एकोणीस वीस महिने झाले, याला दोषी कोण? तुम्ही त्या शेतकऱ्याला किती पट्टीची भरपाई देणार आहात, अधिकचा किती भाव देणार आहात? ज्या शेतकऱ्यांनी अर्ली व्हरायट्या लावलेल्या आहेत त्यामध्ये आठ हजार पाच असेल, पंधरा झिरो सहा असेल, पंधरा झिरो बारा असेल, त्याचप्रमाणे अठरा एकशे एकवीस असेल, ज्या अर्ली व्हरायट्या त्यांनी बारा महिन्यात तुटणाऱ्या रिकव्हरी बेस त्यांचा चांगला आहे, साडेबारा तेराची ज्यांची रिकव्हरी आहे त्यांची, त्या अर्ली व्हरायट्या आज सोळा सतरा महिने झाले त्या सुद्धा तुटलेल्या नाहीयेत. आज त्याचं सरपंच झालेले आहे. आज एकरी नाही म्हणलं तरी दहा ते बारा टनाचं शेतकऱ्याचं नुकसान त्यामध्ये झालेलं आहे. त्यामध्ये अधिकचा दर तुम्ही त्या शेतकऱ्याला कितीचा देणार आहात?
हे आमचे सगळे प्रश्न विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या डायरेक्टर बोर्डाला आहे. आणि खऱ्या अर्थाने आज पंचेचाळीस दिवस गाळप होऊन झालेला आहे. आतापर्यंत विघ्नहर साखर कारखान्याने पहिली कोंडी फोडलेली आहे. इतर कारखान्याच्या तुलनेत इतिहास बघा, परंतु आज पंचेचाळीस दिवस झालेले असताना सुद्धा पहिली उचल बत्तीसशे ते पस्तीसशे रुपयाच्या दरम्यान विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने का काढली नाही, हा आम्हाला सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे.